सर्व भारतीयांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा. हिंदवी स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा, हिंदू माणसाच्या हृदयावर विराजमान असलेला राजा छ शिवछत्रपती हे संपूर्ण भारतीयांचं श्रद्धास्थान, एक आस्थेची मूर्ती म्हणून त्यांच्याकडे आम्ही सगळे पाहत असतो. आज संपूर्ण संपूर्ण जगामध्ये अनेक मुस्लिम राष्ट्र आहेत, ख्रिश्चन राष्ट्र आहेत, पण जर हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्म जर जिवंत राहिला असेल तर तो छत्रपती शिवरायांच्यामुळे. जर राजे शिवाजी नसते तर कदाचित हिंदू धर्म राहिला नसता. त्या शिवरायांच्यामुळेच आज संपूर्ण भारतामध्ये हिंदू धर्म आणि संस्कृती टिकून आहे. त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेताना, त्यांची जन्मजयंती साजरी करत असताना आम्हा सर्व भारतीयांना मा, मा, एक अभिमान वाटणारी किंवा मनाला एक सुखद कल्पना देणारी ही घटना असं आम्ही सगळेजण मानतो. आणि त्या शिवरायांना फक्त एक राजा शिवछत्रपती म्हणून नव्हे, तर आज प्रत्येक मंदिरात जर देव असेल तर त्यामागे कारण छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व, त्यांनी पाहिलेलं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न, देव देश आणि धर्मासाठी लढणारा राजा अशा प्रकारची ओळख असलेल्या छत्रपती शिवरायांची जयंती आज कर्नाटकामध्ये सुद्धा शासकीय पातळीवर साजरी होते, ही आम्हा तुम्हा सर्वांना स्वाभिमानाची गोष्ट आहे. आज बेळगाव ग्रामांतर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते इथे येऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन करून, त्यांना पुष्पार्पण अर्पण करून त्यांना आम्ही आमची मानाची आदरांजली अर्पण कर अर्पण करत आहोत. अनेकदा संपूर्ण भारतीयांना, प्रत्येक हिंदू बांधवाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.